ती व्यक्ती समोर पाहिली की मला तळपायाची आग मस्तकाला जाते. एकदम नीच व्यक्ती या तालुक्यानं गेले 15 वर्ष कशी सांभाळली मला माहीत नाही. की आत्ता त्यांनी खोटं बोलून गेले की मी विकास केला, तुम्ही खेड शहराचा शून्य विकास केलेला आहे. तुम्ही या खेड शहराचं वाटोळच केलंय, चांगलं केलं नाही. आज ज्या राजगुरुनगर शहरामध्ये खराब पाणी, ड्रेनेज आणि कचरा याची संपूर्ण जबाबदारी ज्यांनी आता भाषण केलं त्या माजी आमदारांमुळं या सर्व योजना आजपर्यंत या खेड शहराला मिळू शकतं. एवढंच की ज्यांनी या शहराचा विकास पाठीमागे ठेवला आणि केवळ राजकारण म्हणून या राजगुरुनगर शहराकडे पाहिलं आणि सांगतात मी 25 वर्ष इथं राहिलो, यांच्या ऑफिसका आणि जुन्या घराकडे जाणारा रस्ता सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला करावा लागला. आदरणीय तेव्हापासून या महाशयांनी सांगितलं की मी कामं करतो, तुम्ही कामं करत नाही. हा नगरोत्थान आणि दलित वस्तीचा निधी जो आहे तो हक्काचा निधी आहे. अनेकांनी त्यासाठी प्रयत्न केले, फक्त त्या निधीमध्ये काम करताना कॉन्ट्रॅक्टरला प्रोटोकॉल केल्याशिवाय, काही टक्केवारी घेतल्याशिवाय यांनी कामं दिली नाही. नगर परिषदेला ज्या कॉन्ट्रॅक्टरची लायकी नाहीये, ज्याचा टर्नओव्हर 5-50 लाख नाहीये, त्याला 5-5 कोटीची कामं या ठिकाणी द्यायला लावली. या नगर परिषदेच्या टेंडर प्रक्रियेबाबत मी लक्षवेधी केलेली आहे आणि अशा पद्धतीनं चुकीची कामं नगर परिषदेला शिवण्णा करायला लावली आणि त्या माध्यमातून आज जी जी कामं झाले, वाडा रोडचं काम सोडलं तर शहरातलं एकही काम नियमाप्रमाणे झालेलं नाहीये. सर्व कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत आणि अजूनही उर्वरित कामं या ठिकाणी होणं बाकी आहे. त्यापेक्षा कृतीतून काम करणं हे गरजेचं आहे. 25 वर्ष या खेड तालुक्यात राहिले, खेड शहरात राहिले, परंतु कृती अजिबात नाही. शासनाचे पैसे आलेले मी आणले म्हणून दाखवायचं. आणि काल तर त्यांना नवीनच स्वप्न पडलं. पत्रकार पण अधिक हुशार आहेत, फक्त मुख्य बातमी लागली पोटनिवडणूक लागेल. अरे बाबाजी काळेची पोटनिवडणूक लागायला कुठलीही अडचण नाहीये. एक सांगतो, मला माऊलींची कृपा आहे, एकादशीचं तिकीट मिळालं मला. स्वप्न पाहणाऱ्यांना 52,000 घरी पाठवले. आणि तुम्ही त्यांना प्रश्न विचारायचे की तुम्ही या खेड शहरापुरता आजचं बोला की तुम्ही काय त्यांना दिवा लावला या खेड शहरामध्ये, तुम्ही या खेड शहरामध्ये टक्केवारी घेऊन राहिले, आणि त्या माध्यमातून आज ही लोक पुन्हा आमदारकीची स्वप्न जर पाहत असतील तर माझ्या पाठीमागं माऊली आहे, आपले सिद्धेश्वर महाराज आहेत, भोपळबा महाराज आहेत, यांना त्यापासून सुट्टी दिली जाणार नाही. यांनी हा तालुका MIDC पुनर्वसन, मी परवा तुमच्याकडे सगळ्या माहिती देणार आहे, त्यांच्या बायकोच्या नावाने, भावाच्या नावाने, पुतण्याच्या नावाने पुनर्वसनच्या कालपर्यंत जमिनी झाल्या. लोकांचं पुनर्वसन अजूनही बाकी आहे. त्यांचं मशीन आपल्या राजगुरुनगर शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये आपण त्या ठिकाणी लावून कापडी पिशव्या लोकांना कशा पद्धतीनं सुलभ उपलब्ध होतील त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं की काहीतरी नव्यानं उपक्रम आपण राबवला तर त्याची प्रशंसा निश्चित या ठिकाणी होत असते. राजगुरुनगर शहराला खऱ्या अर्थानं आत्ता आपण पाहिलं की बापू तुमच्या कालावधीमध्ये आणि त्यानंतर जे जे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक झाले या सर्व मंडळींनी प्रामाणिकपणे हे शहर पुढे नेण्याचं काम या ठिकाणी केलं.
Rupees 40 received on PhonePe.
परंतु खऱ्या अर्थानं आपल्या नगर परिषदेची स्थापना निलेश कड आणि अनुराग जैन यांनी आदरणीय पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे मागणी केली आणि सातत्यानं त्यांच्या मागणीला यश येऊन ग्रामपंचायतचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झालं. कुणी काही म्हणत असेल मी केली, मी समस्या सोडवल्या, पत्रकार या ठिकाणी आहेत. आज ज्या राजगुरुनगर शहरामध्ये खराब पाणी, ड्रेनेज आणि कचरा याची संपूर्ण जबाबदारी ज्यांनी आत्ता भाषण केलं त्या माजी आमदारांमुळं या सर्व योजना आजपर्यंत या खेड शहराला मिळू शकल्या नाहीत. सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्यांनी या शहराचा विकास पाठीमागे ठेवला आणि केवळ राजकारण म्हणून या राजगुरुनगर शहराकडे पाहिलं आणि सांगतात मी 25 वर्ष इथं राहिलो, यांच्या ऑफिसकडे आणि जुन्या घराकडे जाणारा रस्ता सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला करावा लागला. आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी CRFच्या माध्यमातून हा जो आपला माळावरचा रस्ता आणि पूल केला, आदरणीय आपटे साहेबांनी या शहरातले अनेक रस्ते त्यावेळेस कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरण केले. स्वर्गीय माजी आमदार सुरेश भाऊ गोरे यांनी सुद्धा या शहरामध्ये अनेक ठिकाणी निधी दिला. अशा वेगवेगळ्या माध्यमातून या शहराचा विकास या ठिकाणी होत असताना नगर परिषदेमध्ये नगरोत्थानचा जो निधी आला, दलित वस्तीच्या माध्यमातून जो निधी आला तो नियमाप्रमाणे येत असतो आणि त्यावेळचे नगराध्यक्ष या ठिकाणी आहेत. त्यांनी बापट साहेबांच्या कालावधीमध्ये त्याचबरोबर वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी सुद्धा अनेक कामं या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. जेव्हापासून शिवाजीराव प्रशासक लागले तेव्हापासून या महाशयांनी सांगितलं की मी कामं करतो, तुम्ही कामं करत नाही. हा नगरोत्थान आणि दलित वस्तीचा निधी जो आहे तो हक्काचा निधी आहे. अनेकांनी त्यासाठी प्रयत्न केले, फक्त त्या निधीमध्ये काम करताना कॉन्ट्रॅक्टरला प्रोटोकॉल केल्याशिवाय, काही टक्केवारी घेतल्याशिवाय यांनी कामं दिली नाही. नगर परिषदेला ज्या कॉन्ट्रॅक्टरची लायकी नाहीये, ज्याचा टर्नओव्हर 5-50 लाख नाहीये, त्याला 5-5 कोटीची कामं या ठिकाणी द्यायला लावली. या नगर परिषदेच्या टेंडर प्रक्रियेबाबत मी लक्षवेधी केलेली आहे आणि अशा पद्धतीनं चुकीची कामं नगर परिषदेला शिवण्णा करायला लावली आणि त्या माध्यमातून आज जी जी कामं झालेत, वाडा रोडचं काम सोडलं तर शहरातलं एकही काम नियमाप्रमाणे झालेलं नाहीये. सर्व कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत आणि अजूनही उर्वरित कामं या ठिकाणी होणं बाकी आहे. गेले 5-6 महिन्यापासून मी आमदार झाल्याच्या नंतर सातत्यानं या आधीचे शिव असतील, आत्ताचे शिव असतील, यांच्याकडून माहिती घेऊन जी जी मदत करता येईल ती करण्याचा प्रयत्न मी सातत्यानं या ठिकाणी करत आहे. आमदार या नात्यानं या शहराची जबाबदारी, या शहरातली छोटी मोठी कामं करणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्या भूमिकेतून ही सर्व कामं बजावत असताना कचऱ्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल आणि पाण्याचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न येत्या 1-1.5 वर्षात आमदार या नात्यानं सोडवण्याचा शब्द आज मी या ठिकाणी आपणा सर्वांना देतो. खऱ्या अर्थानं बोलण्यापेक्षा कृतीतून काम करणं हे गरजेचं आहे. 25 वर्ष या खेड तालुक्यात राहिले, खेड शहरात राहिले, परंतु कृती अजिबात नाही. शासनाचे पैसे आलेले मी आणले म्हणून दाखवायचं. आणि काल तर त्यांना नवीनच स्वप्न पडलं. पत्रकार पण अधिक हुशार आहे, फक्त मुख्य बातमी लागली पोटनिवडणूक लागेल. अरे बाबाजी काळेची पोटनिवडणूक लागायला कुठलीही अडचण नाहीये. एक सांगतो, मला माऊलींची कृपा आहे, एकादशीचं तिकीट मिळालेलं आहे मला. स्वप्न पाहणाऱ्यांना 52,000ंनी घरी पाठवले. आणि तुम्ही त्यांना प्रश्न विचारायचे की तुम्ही या खेड शहरापुरता आजचं बोला की तुम्ही काय त्यांना दिवा लावला या खेड शहरामध्ये, तुम्ही या खेड शहरामध्ये टक्केवारी घेऊन राहिले आणि त्या माध्यमातून आज ही लोक पुन्हा आमदारकीची स्वप्न जर पाहत असतील तर माझ्या पाठीमागं माऊली आहे, आपले सिद्धेश्वर महाराज आहेत, भोपळबा महाराज आहे, यांना त्यापासून सुट्टी दिली जाणार नाही. यांनी हा तालुका MIDC पुनर्वसन, मी परवा तुमच्याकडे सगळ्या माहिती देणार आहे, त्यांच्या बायकोच्या नावाने, भावाच्या नावाने, पुतण्याच्या नावाने पुनर्वसनच्या कालपर्यंत जमिनी झाल्या. लोकांचं पुनर्वसन अजूनही बाकी आहे. यांच्या नावाने, बायकोच्या नावाने जे भाऊ त्यांचे वारलेत 4 वर्षापूर्वी, त्यांच्या नावाने काल जमीन होती. अशा पद्धतीनं यांची चुकीची कामं, MIDCत केलेले घोटाळे, पुनर्वसनमध्ये केलेले घोटाळे, तीनही नगर परिषदात केलेले घोटाळे, हे सगळे घोटाळे या ठिकाणी कोंडीभाऊ शेठ तुम्ही निश्चित छापा. आता मी प्रत्येक आठवड्याला यांचा एक एक घोटाळा या ठिकाणी कागदपत्रासहित देणार आहे. आणि त्या माध्यमातून तुम्ही काल जी बातमी छापली त्याबद्दल पत्रकार या नात्यानं माझं दुमत नाहीये, परंतु 1.5 कोटी माझ्या बायकोच्या नावाने कर्ज आहे, मधला फक्त अंसार राहिला, 15 कोटी कर्ज दिसतं. माझं कर्ज फेडायला का माझी आमदार येणार आहे का? बँकांनी का कर्ज दिला? हा काय ऑडिटर आहे का? मग तुम्ही त्याला विचारायचं ना, एवढीशा कारणानं कधी फॉर्म बाद व्हायचा असता तर त्याच वेळेस झाला असता. परंतु या ठिकाणी मला लोकांनी कौल दिलाय. मी या तालुक्याच्या लोकांच्या सर्वसामान्यांच्या जीवावर आमदार झालोय आणि त्या माध्यमातून तुम्हाला रात्रंदिवस आता झोप नाही. तुम्हाला आता पूर्वी शेवटी भाषण करायला मिळायचं, आता आमच्या अगोदर भाषण करायला मिळते. गेले उठून त्यांना ते पचतच नाही. मी आमदार झालो हे त्यांना पचत नाही, रात्रंदिवस त्यांना झोप येत नाही. आता यांच्या MIDCचे हप्ते बंद व्हायला लागले, सरकारी हप्ते बंद व्हायला लागले, यांची उत्पन्न आता बंद व्हायला लागली, यांच्याकडे लोक आता जात नाही, त्यामुळं ते वैतागलेले आहेत. त्यामुळं इथून पुढं प्रत्येक आठवड्याला जसं तुम्ही त्यांच्या घरी जाता तसं आमच्याही घरी या, चहा पाणी करतो आणि प्रत्येक आठवड्याला यांचे कारनामे सांगतो. हा विषय या ठिकाणी घेण्याचं कारण एवढंच की आत्ता त्यांनी खोटं बोलून गेले की मी विकास केला, तुम्ही खेड शहराचा शून्य विकास केलेला आहे, तुम्ही या खेड शहराचं वाटोळच केलंय, चांगलं केलं नाही. तर भविष्यकाळात खऱ्या अर्थानं आज पर्यावरण दिन आहे, रागाच्या ओघामध्ये खऱ्या अर्थानं ती व्यक्ती समोर पाहिली की मला तळपायाची आग मस्तकाला जाते. एकदम नीच व्यक्ती या तालुक्यानं गेले 15 वर्ष कशी सांभाळली मला माहीत नाही, परंतु या ठिकाणी ती व्यक्ती असल्यामुळं खऱ्या अर्थानं रागामध्ये मी जरी बोलत असलो तरी हे खरं आहे. आज पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.